मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केले की राज्य सरकारची माझे घर योजना नागरिकांच्या घरांचे पाडकामापासून संरक्षण करेल आणि त्यांना मानसिक समाधान मिळवून देईल या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना घरांचे कायदेशीर संरक्षण मिळणार असून अर्जाचे फॉर्म सोमवारपासून उपलब्ध होणार आहेत मुख्यमंत्री सावंत यांनी ही योजना लोकांच्या गृहनिर्माण सुरक्षेसाठी महत्वपूर्ण पाऊल असल्याचे सांगितले माझ्याकडे कागदा पंचायतीची हाऊस टेक्स रिसिप्ट ह्याच्या पलीकडे आणि कोणाकडे किती आह थोड्या जणांच्या एक चौदाच्या उताराचे जाटेल्याचे नाव असं आज्याचे बीन कोणाचे तरी हज्या पलीकडे डॉक्युमेंट किती आहात जेणी घर आत्ता बांधला असतं कदाचित नवे ताज्या कडेन आपली ऑक्युपन्सी सर्टिफिकेट सेल डीट कन्स्ट्रक्शन लायसन हे असू शकता बट आमची ज्यांची ज्यांची गावांत जुनी घरां आहा त्या लोकांकडे हाऊस टॅक्स रिसिप्ट जर सोडली आणि लायटीचे बिल आणि उदकचे बिल हेच्या पलीकडे कसलोच डॉक्युमेंट अस एकूय डॉक्युमेंट असा सांगतो हेच्या पलीकडे असत आणि लागून म्हणजे ब कायदेशीर कचाट्यात खूपशे फावटी खूप जाण अडकतात म्हणजे वेगवेगळी आपल्या स्वतःच्या जागेन सुद्धा आसा बट ते कॉमन प्रॉपर्टीन आसा परत जर बांदूंक वयतलो असत जाल्यार ते मोडले जाल्यार परत बांधू कोणीतरी केस घातली काय ते घर अडकता म्हणजे प्रॉपर परत ते बांधूक मेळान दोन भाव एकाच घरात रावता असत जर त्या घराची सेपरेशन सर्टिफिकेट मेळ नाशिले आम्ही ठरलं म्हटलं अर्धे अर्धे घर बट ते सेपरेशन दिनासले पण आता सरकार ठरलं की त्या सेपरेशन सर्टिफिकेट दिवप म्हणजे लाईट तू वेगळी घे उदक वेगळे घे घरात लाईटीचे बिल कोण फारीक करतले हे झगडी नका का। बरोबर काय नाही उदकचे बिल ना पळयलां एका भावान बिल फारीक केलें दुसऱ्यान फारीकूच केलें ना म्हणून म्हणतात आता आमचे बिल त्रेवीस हजार रुपया झालं म्हणून लाईट कट पयरूच एकटो एकटा म्हज्या माझ्याकडे आपण म्हणतात आपले स म्हयने आले त्यांना फारीक केले दुसऱ्यान फारीकूच करू ना आणि घरातली लाईट उडयली जेंकां अशा पद्धतीत हाऊज सेपरेशन करून जाय ए आणि बी त्या हाऊस सेपरेशन करून दुसऱ्याक आम्ही म्हणजे तीन दिसांच्या दिता इन्क्लुडींग इन मुन्सिपालिटी तिनूच दिसांनी म्हणजे सेपरेट घर नंबर घे सेपरेट उदक घे सेपरेट लाईट घे सेपरेट टॉयलेट घे फाल्यां सकाळीं सेपरेट गव्हर्नमेंटची प्रधानमंत्री आवास योजना घेऊच्या किंवा हाऊस रिपेर घेऊच्या जाल्यारूय तू घेवपाक मेकळो हो एक फायदो दुसरो आम्ही म्हज्या घराच्या अंतर्गत आता तुझे लिगल हाऊस म्हणून डॉक्युमेंट दिवपाचो थारयला फक्त दोन हजार रुपये घेऊन एक जेचें घर एकोणीशे बहात्तरच्या आसा जेज्या प्लॅनाचेर मार्क केले आसा आणि ताजेर एक चौदाच्या उताराचे हावज ओन बाय म्हणून आहा कोण भाटकार नाका बट हावज ओन बाय एक्स वाय झेड मनीस म्हणून जे नाव बरयलां ताका डायरेक्टली आम्ही सनद सर्टिफिकेट दितले एक हजार रुपया भरून डेप्युटी कलेक्टर त्यांनी ती सनद सर्टिफिकेट हाडून पंचायतीन लावपाची आणि डायरेक्टली ताका पंचायत तुझे घर हे लिगल घर म्हणून ताका सर्टिफिकेट दितली म्हणजे तुझे घर एक कायदेशीर घर आसा व ताका डायरेक्टली डॉक्युमेंट मेळटलो फुडले फावटी तर बांधप तीच सनद सर्टिफिकेट घेऊन म्हणजे त्या पहिली दहा डिपार्टमेंटांनी वेचा पडतो सनद सर्टिफिकेट काढपाक ती वचपची गरज ना तो डायरेक्टली कन्स्ट्रक्शन लायसन घेऊन त्याच सन जागेचे आपले नवे घर सुद्धा बांधपाक शकता हज्या व्यतिरिक्त ज्यांच्यानी घरां गव्हर्मेंट लँडात बांधल्या त्यांक आम्ही पैसे भरून ती रेग्युलरायज करे केला जेणी घरां कोमदिजातीन बांधल्या त्यांची घरां पैसे घेऊन म्हणजे कुमुदादीन तीनशे स्क्वेर मिटर मॅक्झिमम गलँडान चारशे स्क्वेअर मिटर मॅक्झिमम ही घरां कायदेशीर करपाची ठरलेल्या इतक्याच खातीर हांव पळयलां की सरकार कोर्टात वचना शेजारी तरी कोर्टान वयता कोण तरी दुसरो उठून कोर्टात वयता तुझे घर मोडचें म्हणून कोर्टातली ऑर्डर हाडटा आणि मोडपाक पुलीस येयले काय लोक सरकाराक गाळी सवतात म्हणजे जसे कितें सरकारानूच मोडपाक धाडलेलें सारकें आम्ही धाडिना कोर्टाची ऑर्डर आसता म्हणून ते घर कळपा आमच्या सांखळेंत बाजारांतल्या एका जवळ जवळपास एकोणीशे पंच्याहत्तरच्या पहिली ओके okay, पूर आयिल्लो आणि तांकां गव्हर्नमेंटात लँड दिली बार हांगासर म्हणून त्यांच्यानी बाबड्यान वयर बांदली पण अजूनही जमीन तेंच्या नांवार न ना। आमच्याच साखळेन आसा हा कोमदास यांनी सांगना सरकारानूच दिल्ली तेंकां परत ओके okay, ट्वेंटी पॉयंट प्रोग्राम सरकारान दिल्लो बट त्यांना अजूनही बी म्हणजे काग काग कायदेशीर कागद कांत ना हे सगळे करपा कर खातीर आणि आपले असलेले घर हे आपले घर आसा आणि तेच घर हे फुडल्या पिळगे खातीर आपण कायदेशीर करून दवरपाचें स्वप्न साकार करपा खातीर म्हजें घर ही येवजण सरकारान हाडल्या सोमारच्यान आमी विविध फॉर्म वेगवेगळेकडे वेग बी सुरुवात करतले करून वेगवेगळ्यांनी वेग आपले फुडले स महिने हा वेगवेगळे फॉर्म भरपूर स्कोप असा निदान आम्ही जे का की रावत्या घरात सुख आणि समाधानात शांतीन रावची कोणूच येतना काहीच घेऊन नासलो कोणूच वतना काही घेऊन ना पण आपण आपल्या पुरे जन्मांयला आणि पहिली बारीकशे जे घर बांधलं ते आपल्या फुडले खातीर तरी सारकें सांबाळून दवरचे म्हणून तेजी कागदपत्रां जी आसा पळय न्ही ही सारखी कागदपत्रां जायी म्हणून म्हज्या सरकारान म्हजें घर ही योजना हाडल्या आनी तेजो फायदो समिस्त गोंयकारांनी घेवचो म्हणून आमचो प्रयत्न चल्ला हांवें फक्त मन ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इतक्याकूच सांगलें कारण आपल्या घराचेर जर टांगती तलवार आसत ना मन शांत केन्नाच उरूंक शकना त्या मनात सदांच धगधग उरता केन्ना आपल्याचे डेमोलिशन येत काय म्हणून म्हाका खबर म्हज्या माझ्या घराकडे कितलेशेच लोक म्हणजे दिसाक एक तरी मनीस आपल्या घराची केस घेवन येता दिसाक एक तरी मिनिमम एक मनीस डेली म्हणजे एक तर आमच्या मदली झगडी एक तर त्या कोमदाजीकडे झगडी एक तर आपल्याच घरातली झगडी म्हणजे दोन मदली झगडी नाजाल्यार आणि कोणाची झगडी खातीर झगडी हे हांवें सातत्यात फाटल्या वर स वर्सांक हो विशय पळयल्या उपरांत म्हज्या तकलेत आले की हे सगळे जर विस विषय सुटावे करतले असत आणि लोकांचं जे आमी म्हणटा इन शॉर्ट मनशांती आणि हॅपीनेस इंडेक्स जर वाडयतले असत जाल्यार तो, तो म्हजें घर ही अशी योजना ज्या निमित्तात सगळ्या लोकांक आमी म्हणतात तशी मनशांती मिळू शकता आणि त्यांचा हॅपीनेस इंडेक्स व खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकता